महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल नोव्हेंबरमध्ये लागला, डिसेंबरमध्ये सरकार स्थापन झालं. आता सहा सात महिनेच झालेले आहेत हे सरकार सत्तेवरती येऊन, पण तरीसुद्धा या सरकारचं लक्ष नेमकं कशामध्ये आहे? निवडणूक विसरून हे सरकार अजूनही जनतेच्या कामांमध्ये लागलेलं नाहीये का? कारण एकीकडे भाजपमधली पक्षप्रवेशांची रांग अजूनही थांबायला तयार नाहीये. दोन हजार चौदा नंतर भाजपला ही जी कृत्रिम सूज महाराष्ट्रामध्ये आलेली आहे ती आता इतकी येऊन सुद्धा भाजपचं पोट अजूनही भरलेलं नाहीये. आणि सहसा आपण हे बघतो की निवडणूक वर्ष म्हणजे ज्यावेळी निवडणुका जवळ येत असतात त्यावेळी हे पक्षप्रवेश सुरू होतात, पण इथं तर आत्ताच निवडणूक संपली आहे, अजून सहा सात महिनेच झालेले आहेत, पण तरीसुद्धा भाजपमधली ही मेगा भरती अजूनही चालू आहे. आणि भाजपला आकर्षण कुणाचं आहे तर सगळ्या पराभूत झालेल्या उमेदवारांचं. दुसरीकडे सरकारी तिजोरीची निधीच्या नावानं सुरू असलेली लूट सुद्धा अजूनही चालू आहे. म्हणजे महाराष्ट्राचा अर्थसंकल्प मांडला गेला त्याच्यानंतर अवघ्या तीन महिन्यामध्ये सत्तावन्न हजार कोटींच्या पुरवणी मागण्या ज्या आहेत त्या सादर करण्यात आलेल्या आहेत आणि त्याच्याबद्दलची प्रमुख हेडलाईन आज सगळ्या वर्तमानपत्रांमध्ये आहे. महाराष्ट्राची आर्थिक शिस्त इतकी वाऱ्यावर कधीच नव्हती. एकतर आधीच महाराष्ट्राचा जो अर्थसंकल्प अर्थमंत्री अजित पवारांनी मांडलेला होता तो पंचेचाळीस हजार आठशे नव्वद कोटींच्या तुटीचा होता आणि त्याच्यामध्ये आता अवघ्या तीन महिन्यामध्ये सत्तावन्न हजार कोटींच्या पुरवणी मागण्यांची भर पडणार म्हणजे जवळपास एक लाख कोटी रुपयांच्या पलीकडं वित्तीय तूट जी आहे ती आत्ताच या सरकारनं नेऊन ठेवलेली आहे. एकीकडे आपण बघतोय की निवडणुकीच्या आधी लाडकी बहीणसारख्या योजना सादर केलेल्या होत्या आणि त्या योजनांचा सरकारी तिजोरीवरती ताण आहे. त्याच्यातच आता निवडणूक झाल्यानंतर तरी किमान आपण योग्य गोष्टींसाठी कामाला लागूयात आणि निधीची उधळण थांबूयात याचं भान सरकारला अजूनही आलेलं नाहीये. या सत्तावन्न हजार कोटींपैकी सुद्धा बहुतांश निधी यावेळचा जो आहे तो सप्लिमेंटरी डिमांड्समध्ये नगरविकास खात्यासाठी आहे. पंधरा हजार कोटी या नगरविकास खात्यासाठी आहेत आणि त्याचं कारण तुम्हाला कळलं असेलच. महाराष्ट्रामध्ये पुढच्या पाच ते सहा महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. निवडणुका लढण्यासाठी निधी पाहिजे, मग तो कुठून आणायचा? तुमच्या माझ्या जनतेच्याच पैशातनं अशा पद्धतीनं ही सरकारी तिजोरी हडप करून निधीच्या नावानं ही लूट जी आहे ती महाराष्ट्र सरकारची चालू आहे.
आणि या दोनही खरं तर विकृती आहेत. म्हणजे आपण ते नेहमी म्हणतो ना की भूक लागल्यानंतर खाणं ही प्रकृती असते, भूक शिल्लक असताना पोटात थोडीशी जागा ठेवणं याला संस्कृती म्हणतात. आणि भूक संपल्यानंतर सुद्धा म्हणजे पुरेशी भूक भागल्यानंतर सुद्धा ओरबाडत राहणं याला विकृती म्हणतात. आणि हीच विकृती सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बोकाळलेली आहे. आणि म्हणून या दोन घटनांचा तुम्ही साकल्यानं विचार करायला पाहिजे. हे आपल्या आजूबाजूला जे घडतंय ते असं का होतं आहे? म्हणजे भाजपमध्ये बघा तुम्ही की गेल्या काही दिवसांपासून एका पाठोपाठ एक पक्षप्रवेश चालू आहेत. तिकडे सांगलीमध्ये जयश्री पाटील होत्या, त्यांचा पक्षप्रवेश झाला. साताऱ्यामध्ये सत्यजित पाटणकर पराभूत उमेदवार आहेत शरदचंद्र पवार गटाचे, त्यांना भाजपनं आपल्याकडे घेतलं. नाशिकमध्ये सुधाकर बडगुजर ज्यांच्यावरती कधी काळी दाऊदच्या सहकार्यासोबत असल्याचा आरोप केलेला होता, सलीम कुत्तासोबत त्याचे फोटो व्हायरल केलेले होते, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्यांच्यावरती थेट आरोप हेच नेते करत होते, पण त्यांना भाजपनं पावन करून घेतलं. आता काही दिवसांपूर्वी भोरमध्ये संग्राम थोपटे आणि आता उत्तर महाराष्ट्रामध्ये कुणाल पाटील हे भाजपमध्ये येत आहेत. हे जे सगळी नेत्यांची मी नावं घेतली यांच्यातलं साम्य काय माहिती आहे? हे सगळे पराभूत उमेदवार आहेत. म्हणजे दोनशे सदतीस आमदारांचं बहुमत आता या सरकारला आहे. भाजपचा आकडा शंभरच्या पुढे आहे, एकशे तीसच्या आसपास आहे, पण तरी सुद्धा त्यांना अजूनही आपला पक्ष जो आहे तो मोठा व्हावा असं वाटतंय. बरं, मोठा होताना तो आपल्या कार्यकर्त्यांच्या जोरावरती व्हावा असं वाटत असेल तर एक वेळ आपण समजून घेऊ. आणि आत्ता सुद्धा जी निवडणूक येणार आहे ती स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते, कार्यकर्त्यांना बळ देणारी निवडणूक असते. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी तुम्ही इतर पक्षातले लोक घेताय तिथं त्या तुमच्या पक्षाचे कार्यकर्ते हे इतकी वर्ष त्यांच्याच विरोधात लढलेले आहेत. म्हणजे महापालिकेच्या निवडणुकीमध्ये काही संग्राम थोपटे, कुणाल पाटील, जयश्री पाटील हे उमेदवार नसणार आहेत. भले त्यांच्या विचारांचे काही कार्यकर्ते तुम्हाला नगरसेवक, त्याच्यानंतर जिल्हा परिषद सदस्य म्हणून मिळतील, अहो पण त्याच लोकांच्या विरोधात तुमचे कार्यकर्ते इतक्या वर्षांपासून लढतायत. आणि जर महाराष्ट्राची सत्ता तुम्हाला इतक्या बहुमतानं प्रचंड विजयानं मिळालेली आहे, त्याच्यामध्ये ई व्ही एमचा काही दोष नाही असं तुम्हाला वाटतंय, ही तुमची केवळ लोकप्रियता आहे असं वाटतंय, तर मग तुम्हाला या निवडणुकांना सामोरं जाण्यासाठी अजून पक्षप्रवेशांची गरज का लागते? तुमच्या इतक्या प्रचंड बहुमताच्या जोरावरती तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना का निवडून आणू शकत नाही? हा याच्यातला विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आणि दोन हजार चौदा नंतर ही सुरुवात झाली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या तोंडावरती तर भले मोठे पक्षप्रवेश झालेले होते. आपल्याला असं वाटलं होतं की कदाचित आता यावेळी इतकं प्रचंड बहुमताचं, महाराष्ट्राच्या इतिहासातलं प्रचंड बहुमताचं सरकार आहे हे, आघाडी म्हणून त्यांना जो आकडा मिळालेला आहे दोनशे सदतीस, इतकं प्रचंड बहुमत याच्या आधी कुठल्या एका आघाडीला मिळालेलं नव्हतं आणि तरीसुद्धा त्यांना हे पक्षप्रवेश हवे आहेत. म्हणजे निवडणूक हाच केवळ सत्ताधाऱ्यांचा कार्यक्रम झालेला आहे का? अहो, निवडून दिल्यानंतर तुम्हाला पाच वर्ष जनतेसाठी काम करायचंय, किमान ते काम तरी तुम्ही स्वतःच्या आत्मविश्वासावरती, स्वतःच्या पक्षाच्या ताकदीवरती का करू शकत नाहीये? आणि मग ही जी विकृती आहे ती अजून नेमकी किती लांबत जाणार आहे? आता एवढ्यानंतर सुद्धा नावं थांबतील अशी नाही, अजून सुद्धा काही लोकांचे पक्षप्रवेश बाकी आहेत, त्याच्याबद्दलच्या सगळ्या वल्गना ज्या आहेत त्या केल्याच जातात. आणि एक पॅटर्न तुम्ही लक्षात घ्या की याच्यामध्ये भाजप सर्वाधिक अग्रेसर आहे. एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये मुंबईतले काही नगरसेवक रोज दाखल होत आहेत, त्यांच्यामध्ये पण एक अंतर्गत स्पर्धा चाललेली आहे की बी एम सी निवडणुकीमध्ये आपलं प्रभुत्व जे आहे ते टिकवून ठेवावं यासाठी शिंदे जोरदार धडपडतायत, दुसऱ्या पक्षातल्या लोकांना भली मोठी ऑफर देऊन आपल्याकडे आणतायत, सगळे प्रयत्न चालू आहेत. पण या संपूर्ण प्रक्रियेमध्ये सर्वाधिक अग्रेसर कोण आहे तर ते भाजप आहे. आणि जो मिळेल त्याला उचलून आपल्या पक्षात घ्यायचं. बरं, मी जसं म्हटलं की हे सगळे पराभूत उमेदवार आहेत. ज्या ठिकाणी हे पराभूत उमेदवार पराभूत झाले तिथं तुमच्याच पक्षातल्या लोकांनी त्यांना पराभूत केलंय, तुमचे लोक तिथं आता आमदार आहेत. मग त्यांना ताकद देण्याच्या ऐवजी तुम्ही पुन्हा या लोकांचे कशासाठी इतके लाड करून त्यांना आपल्या पक्षात घेताय, हा याच्यातला प्रश्न आहे. आणि ही परिस्थिती जी आहे ती महाराष्ट्राच्या एकूण राजकारणाला शोभणारी नाहीये. विरोधक म्हणून सुद्धा एक सन्मान असतो, विरोधकांचा आब राखून तुम्ही तुमचं राजकारण करा, हीच पद्धत महाराष्ट्रामध्ये याच्या आधी चालू होती. पण गेल्या पाच सहा वर्षामध्ये निधी हा शब्द आपण जितक्या वेळा ऐकला आणि जणू सगळं काही निधीसाठी चालू आहे अशा पद्धतीनं सगळं ओरबाडणं चालू होतं. प्रचंड अगदी शेकडो कोटींचे रुपये जे आहेत ते निधी म्हणून या सगळ्या सत्ताधारी आमदारांना आपापल्या मतदारसंघामध्ये वाटले गेलेले आहेत. आणि खरोखर जितका निधी यांना वाटला गेलेला आहे तितका जर खरोखर जनतेच्या कामासाठी वापरला गेला असता तर आत्तापर्यंत महाराष्ट्राचं नंदनवन व्हायला पाहिजे होतं. इतके डोळे विस्फरणारे आणि थक्क करणारे हे निधीचे आकडे आहेत. आणि तरीसुद्धा अवघ्या तीन महिन्यामध्ये या पुरवणी मागण्या ज्या आहेत त्या केल्या जात आहेत. सत्तावन्न हजार कोटी, तुम्ही विचार करा की बजेटमधलं जे एक्सपेंडिचर आहे त्याच्या जवळपास आठ ते दहा टक्के रक्कम आहे ही, की जी अवघ्या तीन महिन्यामध्ये सरकार मागतंय. आणि पुरवण्या मागण्या म्हणून पुन्हा म्हणजे सरकारी तिजोरीमध्ये काही लुटीला म्हणजे आता त्याला शब्दच नाही अशा पद्धतीने ती चालू आहे. सगळे नियम धाब्यावरती बसवले जात आहेत आणि इतकी मोठी वित्तीय तूट आपली एक लाख कोटींवरती पोहोचलेली असताना ती तातडीनं आर्थिक शिस्त पटकन आणावी याचं भान कोणालाही उरलेलं नाही आहे. आणि साहजिक आहे, या दोन्हीच्या पाठीमागं केवळ आणि केवळ निवडणुका आहेत. हे निधीसुद्धा तुमच्या विकास कामासाठी नाही आहेत, तर ते ज्या लोकांना निवडणूक लढवायची आहे त्यांच्यासाठी त्या त्या मतदार मतदारसंघामध्ये निधी उपलब्ध करून देण्याची सोय आहे. त्यातले कमिशन टक्के किती असतात आता ह्याचे आकडे जे आहेत ते एरवी गप्पांमध्ये तुम्ही ऐकले असतीलच. आणि त्या पार्श्वभूमीवरती या दोन ज्या बातम्या आहेत त्या आज खूप अस्वस्थ करणाऱ्या आहेत. महाराष्ट्राची आर्थिक शिस्त अशा पद्धतीनं पूर्णपणे वाऱ्यावर गेलेली आहे आणि स्थानिक स्वराज्य निवडणुका येत आहेत म्हणून इतकी भरीव तरतूद जी आहे ती सरकार करत आहे. आधीच लाडकी बहीणसारख्या योजनेवरती इतका खर्च झाल्यामुळं सरकारी तिजोरीवरती ताण आलेला आहे आणि त्यात पुन्हा अशा पद्धतीनं ही उधळपट्टी जी आहे ती सुरू आहे. त्यामुळं या सगळ्या विकृतीला आपण आता नेमकं कसं थांबवणार? आणि अजून एक गोष्ट लक्षात घ्या की अगदी छोट्या छोट्या निवडणुका, माळेगाव कारखान्यासारखी निवडणूकसुद्धा राज्याच्या प्रतिष्ठेची केली जाते. स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार हे तिथं चेअरमन पदाचे उमेदवार, तिथं जाऊन ते दहा दहा दिवस प्रचार करतायत. हे नेमकं कशामुळं होतंय? म्हणजे एक कारखाना जर हरला तर त्याच्यामध्ये असं काय होणार आहे? आणि एका कारखान्यासाठी जर तुम्ही पस्तीस पस्तीस कोटी रुपयांची उधळण होणार असेल तर मग जनतेच्या कामासाठी पैसे कधी शिल्लक राहणार, हा याच्यातला प्रश्न आहे. खूप अस्वस्थ करणारा प्रश्न आहे, म्हणून आपण या विषयावरती हा आजचा व्हिडिओ केलेला आहे. आणि या दोनही घटना केवळ निवडणुकीशीच संबंधित असल्यामुळं ते आपण दोन्ही बोललेलो आहोत. कदाचित याच्या संदर्भात आपल्याला अधिक विस्तारानं सुद्धा बोलावं लागेल, पण हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचवा. आणि तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय, भाजपची ही विकृती नेमकी कधी थांबेल, कधी भाजपला म्हणजे स्वतःच्याच ताकदीवरती आपण निवडून येऊ हा आत्मविश्वास वाटेल? तुमची मतं कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.